जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हणलं की परभणीच्या माणसांच्या चेहऱ्यावर किती स्मित हास्य येतं. आता मी तुम्हाला परभणीतला एक किस्सा सांगतो. बारामतीतल्या बस स्टँडचा खर्च किती झाला असेल यावर शर्यत आणि पैज लावतात, पण परभणीत बस स्टँडवर जास्तीत जास्त खड्डे मोजणाऱ्यांना बक्षीस दिलं जातं. परभणीच्या लोकप्रतिनिधींनी जाणून बुजून मागास का ठेवलं हा वेगळा विषय, पण परभणी मतदारसंघाला मागास ठेवल्याचं खापर लोकप्रतिनिधींवर फुटतं. आता विधानसभाही जवळ आहेत, अशात पुन्हा एकदा नेते मंडळी येणार आणि आश्वासनांचा पाऊस पडणार आणि निवडून आल्यावर दुर्लक्षित ठेवणार असा आरोप लोकांकडून होत असतो. पण या मतदारसंघाचं नेमकं गणित काय असेल, राजकीय समीकरणं काय असतील यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. नव्वदच्या दशकात मराठवाड्यात ग्रामीण भागात शिवसेनेचा झंझावात आला होता आणि काँग्रेसच्या नेतृत्वाची चौकट त्यांनी खिळखिळी केली. या तडाख्यात अनेक प्रस्थापितांचे राजकारण संपले. ज्या भागात शिवसेनेनं काँग्रेसच्या परंपरागत सत्तास्थानांना हादरे दिले त्यात परभणीचाही समावेश होतो. तरुणाईच्या बळावर शिवसेनेनं राजकारणातली उलथापालथ केली. एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीत अशोक देशमुख यांना शिवसेनेने उमेदवारी दिली. राजकीय पक्ष म्हणून या पक्षाला तोवर मान्यता नव्हती, त्यामुळे देशमुख यांची त्यावेळची उमेदवारी ही अपक्षच होती. काँग्रेसच्या रामराव लोणीकर यांचा पराभव करून ते पासष्ट हजारांच्या मताधिक्यानं निवडून आले होते. अशोक देशमुख आणि हिंगोलीतून विलास गुंडेवार यांच्या विजयानेच शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळेल. त्यामुळे शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा खरा जन्म हा परभणीतूनच झाला असं म्हणायला काही हरकत नाही. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत अशोक देशमुख हे शिवसेनेच्याच धनुष्यबाण या अधिकृत चिन्हावर निवडून आले. तेव्हापासून आजवर परभणीवर फक्त शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय. सध्या परभणीचे खासदारही शिवसेना ठाकरे गटाचे आहेत आणि परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदारही शिवसेना ठाकरे गटाचे आहेत. परभणी शिवसेना फॅक्टर जरी असला तरी वंचित आणि एम I am factor या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर चालतो. गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे मोहम्मद गौस जैन दोन नंबरला होते, तर एम I एमचे अली खान मोईन खान हे तीन नंबरला होते. शिवाय अपक्ष असलेले सुरेश नागरे हे चार नंबरला होते, तर प्रमुख विरोधी पक्ष असलेला काँग्रेस पक्ष पाच नंबरला होता. एवढे विरोधी असून राहुल पाटील इथून जवळपास एक्क्याऐंशी हजार मतांनी निवडून आले होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राहुल पाटील यांनी बंडू जाधव यांना परभणी विधानसभेतून लीड मिळवून देण्यात आणि खासदार करण्यात मोलाची भूमिका बजावली होती. पण असं असलं तरी आता आगामी विधानसभेत बंडू जाधव राहुल पाटलांना मदत करतील का हा प्रश्न सध्या मतदारसंघात उपस्थित होतोय. बंडू जाधवांना खासदार करण्यात मोलाची भूमिका बजावलेल्या राहुल पाटलांना यंदाची निवडणूक अवघड जाण्याची शक्यता आहे, कारण बंडू जाधव आणि राहुल पाटील एकाच पक्षात असून देखील या एकमेकांमध्ये आलबेल नसल्याचं बोललं जातं. दोघांच्यात वाद असल्याचं वेळोवेळी दिसून आलं होतं.
परभणीत वर्चस्वाच्या लढाईसाठी हे दोन्ही नेते एकमेकांना पाण्यात पाहत असल्याचंही बोललं जातं. या दोघांतील वाद इतके विकोपाला गेलेत की या दोघांना उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावून समज दिली होती, तरी देखील खासदार होण्यात मदत केली. पण आता विधानसभेत बंडू जाधव राहुल पाटलांना मदत करतील का अशा शंका राजकीय वर्तुळात व्यक्त केल्या जात आहेत. परभणी मतदारसंघ हा मागास म्हणून ओळखला जातो. इथली रखडलेली विकास कामे असतील, एम I D C असून देखील म्हणावा तितका रोजगार या मतदारसंघात उपलब्ध नसल्याने तरुणांची नाराजी, पाणी प्रश्न, अंतर्गत रस्त्यांची अवस्था, संपूर्ण मराठवाड्यात पेटलेला मराठा आरक्षणासारखा गंभीर मुद्दा परभणी मतदारसंघातही महत्त्वाचा ठरणार आहे. या सगळ्या मुद्द्यांवर परभणीची निवडणूक होणार आहे. आता याला राहुल पाटील कसं टॅकल करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. आता प्रश्न हा येतो की त्यांच्या विरोधात कोण मैदान मारू शकतं? गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि एम I am फॉर्ममध्ये होते. त्यावेळी लोकसभा असेल नाहीतर विधानसभा, सगळीकडे त्यांच्या उमेदवारांनी चांगली मतं घेतली. पण यंदा त्यांची जादू चालली नाही. शिवाय काँग्रेस महाविकास आघाडीत आहे, त्यामुळे काँग्रेस विरोधात नसेल तर भाजप आणि शिंदे गट या दोनही पक्षात या मतदारसंघात कोणताही मोठा नेता नाहीये. त्यामुळे कोणत्या पक्षाला जागा सुटेल आणि कोणता उमेदवार असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आता या सगळ्या समीकरणांमधून राहुल पाटीलच आमदार होतील की ठाकरे गटाला त्यांचा बालेकिल्ला गमवावा लागेल, या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.